नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया मटण पुलाव. गरमागरम मटण पुलाव इथं तयार आहे. फार छान चवीचा हा मटण पुलाव होतो. मटण बिर्याणी किंवा चिकन बिर्याणी तर आपण नेहमीच बनवतो. पुलाव खूप कमीत कमी बनवला जातो, पण आज मी इथं जो पुलाव केलेला आहे अप्रतिम चवीचा हा पुलाव होतो. आणि चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. छान असा प्रत्येक आपण भाताचा जो दाणा आहे तो अगदी वेगवेगळा झालेला आहे. सळसळीत असा हा पुलाव आपला झालेला आहे. हे पहा, दिसायलाच एवढा छान दिसतोय तर तो चवीलाही तेवढाच आहे. हे पहा, मी दाखवते तुम्हाला. मटणही एवढं छान शिजलेलं आहे आपलं. आणि हे पहा, इतका सुंदर पुलाव होतो हा. हा पहा, अगदी आपण जो मटण सूप करणार आहे त्या मटण सूपमध्ये हा मी पुलाव केलेला आहे. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती आपण पाहूया. फार छान चव झालेली आहे, अप्रतिम चवीचा पुलाव झालेला आहे. हे पहा, इथं मी 1.5 कप तांदूळ घेतलेला आहे. हा तांदूळ लांब दाण्याचा बिर्याणी राईस आहे. हा पहा, 1.5 कप आपण बिर्याणी राईस घ्यायचा आहे. आता हा जो पुलाव आहे मी 2 ते 3 माणसांसाठी बनवते, तर त्याच्यासाठी इथं 1.5 कप मी तांदूळ घेतला आहे. हा तांदूळ स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचा आहे. हा पहा, आता तुम्ही इथं तांदूळ घेताना कोणताही घ्या, फक्त तो सुट्टा तांदूळ व्हावा, म्हणजे चिकट भात न होणारा तांदूळ घ्या. सळसळीत असा सुट्टा याच्यासाठी आपल्याला तांदूळ हवा आहे. भात जो आपण ह्याचा भात करणार तो एकदम सुट्टा व्हावा असा तांदूळ घ्या. आता हा तांदूळ अर्ध्या तासासाठी आपण भिजत ठेवला आहे, स्वच्छ धुतला आणि भिजत ठेवला. इथं 1 चमचा धणे घेतले मी आणि 1 चमचा बडीशेप घेतलेली आहे. हे पहा, धणे आणि बडीशेप आपल्याला भाजून घ्यायचं नाहीये, कच्चंच त्याचं वाटण करायचं आहे. जाडसर अशी ही धणे बडीशेप वाटून झाली की आपण इथं काही खडे मसाले घेऊया. दगडफूल घेतलं 1 चमचा, 2 ते 4 दालचिनी घेतली, 4 ते 5 लवंग घेतल्या, 8 ते 10 मिरी दाणे घेतले, शहाजिरं घेतलं अर्धा चमचा आणि 2 हिरवी वेलची घेतली. छान असं हे पॅनमध्ये मी गरम केला मसाला आणि त्याची पावडर करून घेऊया. हे पहा, आता आपल्याला जेवढा आवश्यक आहे तेवढा मसाला इथं आपण करून घ्यायचा आहे. हे पहा, छान अशी आपण गरम मसाल्याची पावडर करून घेतली. आता आपण पुलाव करून घेऊया. पुलावसाठी जे लागणारं साहित्य आहे इथं दाखवते मी तुम्हाला. भात आपण अर्धा तास तांदूळ भिजत ठेवलेला आहे, तोपर्यंत मटण मॅरिनेट करून घेऊया. अर्धा किलो मटण घेतलं आणि अर्धा किलो मटणाला मी इथं खडे मसाले लावलेले आहेत. 2-3 लवंग लावल्या, 2 दालचिनीचे तुकडे, 2-4 मिरीदाणे लावले आणि जो आपण बडीशेप आणि धणे बारीक केले ते 1 चमचा घेतलं. 1 चमचा आलं लसूण पेस्ट घेतली आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतल्या. चवीनुसार थोडंसं मीठ घेतलं आणि हे सगळं छान असं आपल्याला मॅरिनेट करून ठेवायचं आहे. हे पहा, हे पण आपण एक अर्ध्या तासासाठी मॅरिनेट करून ठेवूया आणि तांदूळही आपण एक अर्ध्या तासासाठी भिजवून घ्यायचे आहेत.
चिरलेला पुदिना घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतली मी. हे पहा, छान असा पुदिना कोथिंबीरही आपल्याला ह्याला लावून ठेवायची. आणि ह्याला आपण हळद लावणार नाही आहे, बिना हळदीचं हे मटण आपण मॅरिनेट करतोय. आणि हे आता झाकून ठेवूया आपण, एक 15 ते 20 अर्ध्या तासासाठी झाकून ठेवायचं. अर्धा तास झालेला आहे. आता आपण मटण फोडणीला टाकूया. एक पळीभर तेल घेतलं मी, तेलामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. हे पहा, मीडियम साईजचा एक कांदा घेतला मी, छान असा पातळ चिरून घेतला आणि तेलामध्ये आपण फोडणीला टाकला. हा कांदा छान लालसर झाला की आपण मटण फोडणीला टाकूया. एक छोटा चमचा मी हळद घेतलेली आहे आणि छान असा हा कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. गोल्डन ब्राऊन कांदा झाला की आपण मटण फोडणीला टाकूया. मीडियम गॅसवरती कांदा आपल्याला परतून घ्यायचा. हे पहा, कांद्याचा कलर बदलला की आपल्याला मटण फोडणीला टाकायचं आहे. अर्धा तास झाला, अर्ध्या तासासाठी आपण मटण मॅरिनेट करून ठेवलं होतं, ते आता फोडणीला घेतलं आहे. छान असं हे मटण एक 5 ते 6 मिनिटासाठी परतून घ्यायचं आपल्याला एकसारखं. हे पहा, छान 5-6 मिनटं आपल्याला परतून घ्यायचं आहे. मीडियम गॅस ठेवायचा आणि मीडियम गॅसवरती हे परतून घ्यायचं. या रशामध्ये जेव्हा आपण हा पुलाव बनवतो मटण रशामध्ये, अप्रतिम चवीचा हा पुलाव होतो. तुम्ही नक्कीच करून पहा. झटपट होणारा पुलाव आहे आणि चवीलाही तेवढा छान होतो. मटण आपलं परतून झालं. आता आपण याला गरम पाणी घालायचं. मी दाखवते तुम्हाला. मटणाचा कलर बदलेपर्यंत आपण हे मटण परतून घेतोय. हे पहा, जेवढं मटण छान तेलामध्ये कांद्यामध्ये तुम्ही परतणार तेवढे त्याला चवही छान येते आणि शिजायलाही पटकन शिजतं, वेळ लागत नाही. हे पहा, छान असं उलटण्याच्या पळीच्या साह्याने एकसारखं आपल्याला तेलामध्ये परतत राहायचं आहे. 5 ते 6 मिनटासाठी हे मटण छान ह्या मसाल्यामध्ये कांद्यामध्ये परतून घ्यायचं आणि गरम पाणी घ्यायचं आहे आपल्याला आता याच्यामध्ये. हे पहा, अळणी रस्सा वापरून आज आपण इथं पुलाव बनवतोय, मटण पुलाव. अप्रतिम चवीचा हा पुलाव होतो. गरम पाणी घेऊया. हे पहा, एक 2 कप मी गरम पाणी घेतलेलं आहे किंवा 1 ते 1.5 ग्लास गरम करून पाणी घेतले. आता हे पाणी आपल्याला भातासाठी वापरायचे म्हणून थोडंसं ठेवतानाच तुम्ही पाण्याचं प्रमाण थोडंसं जास्ती ठेवा की जेणेकरून आपला याच्यामध्ये भात जो आपण पुलावचा भात शिजवणार आहे तो शिजला पाहिजे. हे पहा, आता या मटणाला उकळी आली की आपण झाकण लावूया आणि 3 शिट्ट्या काढून घेऊया.
हे पहा, हे मटण जास्ती ओव्हरकुक आपल्याला शिजवायचं नाही आहे. 3 शिट्या काढायच्या, म्हणजे तुमचं 3 शिट्ट्यात मटण किती शिजतंय, 80% मटण आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे, कारण बाकीचं जे 20% आहे ते आपण भातामध्ये शिजवणार आहे. आता आपण हा राईस छान अर्धा तास झालं भिजलाय आपला तांदूळ हा. आता आपण पुलाव फोडणीला टाकूया. तेल घेऊया कढईमध्ये, छोटी पळी तेल घेतलेलं आहे आपण. 2 तमालपत्री, 2 दालचिनी, 4 लवंग आणि 2-4 मिरीदाणे घेतले. 2 हिरव्या वेलची घेतली. छान असे हे खडे मसाले परतून झाले की कांदा घेऊया. एक मीडियम साईजचा कांदा पातळ चिरून घेतला. छान असा हा कांदा आपल्याला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. अशा प्रकारे एकदा पुलाव करून पहा, अप्रतिम चवीचा हा पुलाव होतो, झटपट होणारा आहे, वेळ लागत नाही. आता इथं मटण शिजलंय का पाहूया आपण. 3 शिट्या करून घेतल्यात मी. छान आपलं मटण शिजलेलं आहे. 80% मटण शिजवून घेतलेलं आहे मी. एकदम आपण जसं ह्याला लागतं, रशाला वगैरे लागतं तसं इतकं गाळ मी शिजवलेलं नाही आहे. 3 शिट्या काढून घेतल्या. आता तुमचं मटण कोणत्या प्रकारचं आहे किंवा जुनं आहे, मटणसुद्धा शिजायला कधी कधी वेळ लागतो, तर 3 शिट्यामध्ये तुमचं मटण किती शिजलं आहे पहा. जर जास्ती शिजलं नसेल तर एखादी शिटी काढून घ्या, म्हणजे 80% मटण शिजवून घ्या. आता हे कुकरमधून मी मटण साईडला काढून ठेवलं आणि हा रस्सा एका साईडला ठेवला. छान असे हे मसाले परतून झाले, कांदा चांगला सोनेरी कलरवरती परतत आला की हा हे मटण आपण फोडणीला टाकूया. कांदा परतत आलेला आहे आपला, छान कांद्याला गोल्डन कलर आलेला आहे. आता 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात मी, हे पहा. 1 चमचा आलं लसूण पेस्ट घेतली आणि धणे आणि बडीशेपची आपण जे जाडसर पूड करून घेतली, पावडर करून घेतली, ती 1 चमचा घेतली. 1 चमचा आपण जो गरम मसाला केलेला आहे तो 1 चमचा गरम मसाला घेतला आणि छान हे सगळं परतून घेतलं. हे पहा, छान एकसारखं मसाले छान परतून घ्यायचेत आपल्याला. हे पहा, आता याच्यामध्ये जो अळणी रस्सा आपण केलेला आहे किंवा मटण सूप केलेलं आहे ते घ्यायचं आहे. आधी मटण घेऊया आपण, कुकरमधून मटण काढून घेतले ते घेऊया. मटण आपल्याला एक 5 मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे मीडियम गॅसवरती. हे पहा, छान एक 5 मिनटं आपण परतून घेऊया. संपूर्ण मसाले त्या मटणाला लागायला पाहिजेत आपल्या. एक 3 ते 4 चमचे दही घेतले मी. हे दही कमी आंबट घ्या, ताजं दही असेल तर फार छान. एक 4 चमचे दही घेऊया.
छान असं दह्यामध्ये हे मटण परतून झालं की आपण जो सूप केलेला आहे मटण सूप किंवा मटण अळणी रस्सा तो घ्यायचा आहे. 1.5 कप मी तांदूळ घेतलेत आणि इथं 1.5 कप तांदळासाठी मी 2.5 कप हा रस्सा घेतलेला आहे. लक्षात ठेवा माप तुम्ही. 1.5 कप तांदळाला आपल्याला 2.5 कप हा रस्सा घ्यायचा आहे आणि 2 ते 3 माणसांसाठी हा पुलाव भरपूर होतो. जेवढं मी मेजरमेंट तुम्हाला सांगते, अर्धा किलो मटण, 1.5 कप आपले तांदूळ आहेत आणि 2.5 कप इथं आपण रस्सा घेतलेला आहे. 250 ग्रॅमचा हा कप आहे. तर पहा तुम्ही 1.5 कप तांदूळ म्हणजे जवळजवळ आपला 400 ग्राम तांदूळ झाला, अर्धा किलो मटण झालं आणि त्याला 2.5 कप आपण इथं रस्सा घेतलेला आहे. थोडंसं मीठ टाकलं आहे मी, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला. आणि आता हा तांदूळ या रश्श्यामध्ये आपल्याला भात शिजवून घ्यायचा आहे. हा जो तांदूळ आहे हा रश्श्यामध्ये घ्यायचा आणि त्याचा आपल्याला पुलाव शिजवून घ्यायचा आहे. हा पहा, पूर्ण पाणी निथळलं मी तांदळाचं आणि तांदूळ असा मटण रश्श्यामध्ये, आळणी रश्श्यामध्ये किंवा मटण सूपमध्ये आपण शिजत घातला आहे. हा पहा, म्हणून मी तुम्हाला सांगितलं 80% इथं मटण शिजवून घ्या, 20% मटण या रश्श्यामध्ये शिजवा. छान असं एकसारखं करून घ्यायचं. गॅसची फ्लेम आपल्याला मंद ठेवायची आणि झाकण ठेवून द्यायचं. जर तुमचं जाडबुडाचं भांडं जर जाडबुडाचं नसेल तर तव्यावरती हा पुलाव शिजू द्या आणि जर भांडं जाडबुडाचं असेल तर मग बारीक गॅस करा आणि एक 10 ते 15 मिनटात हा पुलाव छान शिजतो आपला. हे पहा, उकळी आली. आता आपण झाकण ठेवूया आणि झाकण ठेवून एक 15 मिनटासाठी बारीक मंद गॅसवरती हा पुलाव आपला छान शिजलेला आहे. आणि पहा, इथं तांदूळ जो आहे छान असा मोकळा सळसळीत तांदूळ शिजला आहे आपला, दिसत असेल तुम्हाला. आणि हा पुलाव जो आहे याला कोणताही कलर वापरायचा नाही आपल्याला किंवा कोणतेही कलरचे मसाले वापरायचे नाहीत. हा पुलाव एकतर पांढरा असतो किंवा एकतर साधारण पिवळसर असतो. तर हे पहा, इथं छान असा आपला आता हा पुलाव तयार झालेला आहे. मला वाटतं अशा प्रकारे तुम्ही हा करून पाहावा, याची टेस्ट घेऊन पाहावी आणि मला कमेंट्समध्ये सांगा की तुमचा पुलाव कसा झाला. ते पहा, मटण हा पुलाव मी काढून घेते प्लेटमध्ये. अप्रतिम चवीचा हा पुलाव झालेला आहे. करून पहा, खाऊन पहा अशा प्रकारे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मित्रमैत्रिणींना ही रेसिपी शेअर करा आणि तुम्ही करून पहा आणि खाऊन पहा आणि मग मला कमेंट्समध्ये सांगा की ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसह नवीन व्हिडिओबरोबर. धन्यवाद मंडळी.